मनसे हिंदूच्या विरोधी आहे, काय सांगा?
माझं मत आहे, हिंदुत्व कोण ठरवणार? Sunil Shukla, ज्याला 300 मतं पडली नाहीत, तो उत्तर बिहारचा नेता आहे का? कोण आहे? तुमच्यासारख्या काही पत्रकारांनी त्याला महत्व दिलं आणि वाढवलंय. तो बसून सगळे येऊन गेले, त्यांना नाही जमलं, तर हा फालतू माणूस काय करणार आहे?
Gunratn sadavarte असे म्हणतात की मेरी मर्जी, मी गुजरातीत बोलेल किंवा उत्तर भारतीय भाषेत बोलेल, मनसे सांगणारी कोण?
का सांगतो कोण आहे ती माणसं? तुम्ही जी नावं, त्यांचा राजकारणाशी काय संबंध आहे? मराठी भाषेशी काय संबंध आहे? आपण का महत्व देतो अशा लोकांना ज्यांचं समाजातच महत्व? जी लोक समाजाला माहित नाही त्या माणसांबद्दल आपण बोलतोय. Gunratn sadavarte एवढे जेल कोण फिरलंय का या महाराष्ट्रात?
आदित्य ठाकरे ते असं म्हणतात की मनसे ही भाजपची बी टीम आहे, काय उत्तर द्या?
बघा, सी ग्रेड लोकांबद्दल आम्ही बोलत नाही. ज्याच्याकडे स्वतःचा पक्ष नाही त्या माणसाबद्दल आम्ही काय बोलायचं? शिवसेना ज्यांनी बाळासाहेबांनी टिकवलेली केलेली प्रॉपर्टी पक्ष सांभाळू शकला नाही, ती माणसं आम्हाला काय शिकवणार?
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर, माझ्यासोबत यावेळेला मनसे नेते Avinash Jadhav आहेत. त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना भेटण्यासाठी तमाम मनसे सैनिक या ठिकाणी आलेले आहेत. सध्या आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवरून वाद आपल्याला पाहायला मिळतोय. आपण या सर्व विषयाशी Avinash Jadhav यांच्याशी चर्चा करणार आहोत. जाधव साहेब, Sunil Shukla असं म्हणतो की मनसेची मान्यता रद्द केली पाहिजे, मनसे हिंदूच्या विरोधी आहे, काय सांगा?
माझं मत आहे, हिंदुत्व कोण ठरवणार? Sunil Shukla, ज्याला 300 मतं पडली नाहीत, तो उत्तर बिहारचा नेता आहे का? कोण आहे? तुमच्यासारख्या काही पत्रकारांनी त्याला महत्व दिलं आणि वाढवलंय. खरं तर आम्ही त्याला विचारातही घेत नाही. कोण Sunil Shukla हा पहिला प्रश्न आम्हाला पडतो. त्यामुळे मला वाटतं कोणी Sunil Shukla फुकला खूप मोठे मोठे येऊन गेले, लालू प्रसाद यादव पासून सगळे येऊन गेले, त्यांना नाही जमलं, तर हा फालतू माणूस काय करणार आहे?
Gunratn sadavarte असे म्हणतात की मेरी मर्जी, मी गुजरातीत बोलेल किंवा उत्तर भारतीय भाषेत बोलेल, मनसे सांगणारी कोण?
का सांगतो कोण आहे ती माणसं? तुम्ही जी नावं, त्यांचा राजकारणाशी काय संबंध आहे? मराठी भाषेशी काय संबंध आहे? आपण का महत्व देतो अशा लोकांना ज्यांचं समाजातच महत्व नाही? जी लोक समाजाला माहित नाही त्या माणसांबद्दल आपण बोलतोय. Gunratn sadavarte एवढे जेल कोण फिरलंय का या महाराष्ट्रात? तर मला असं वाटतं या लोकांना महत्व देऊ नका. मराठी माणूस हा महाराष्ट्रातला मराठी माणूस हा जगाला माहिती आहे आणि तो काय करू शकतो हेही माहिती आहे. त्यामुळे ही फालतू माणसं आहेत, यांच्याकडे नादाला लागताय.
आदित्य ठाकरे यांनी आता कार्यशाळा सुरू केलेली आहे, ते असं म्हणतात की मनसे ही भाजपची बी टीम आहे, काय उत्तर द्या?
बघा, सी ग्रेड लोकांबद्दल आम्ही बोलत नाही. ज्याच्याकडे स्वतःचा पक्ष नाही त्या माणसाबद्दल आम्ही काय बोलायचं? शिवसेना ज्यांनी बाळासाहेबांनी टिकवलेली केलेली प्रॉपर्टी पक्ष सांभाळू शकला नाही, ती माणसं आम्हाला काय शिकवणार पक्ष कसा चालवायचा? आम्ही मालकीचा पक्ष चालवतो, उधारीवर घेतलेला नाही. त्यांचं चिन्ह उद्या असेल की नाही माहित नाही, त्यांचं नाव असेल की नाही माहित नाही. ती या लोकांनी आम्हाला नाही सांगायचं पुढे काय करायचं.
आता पुढची भूमिका काय असणार? कारण खळखटाक जो होता तो आता बंद केलेला असं काही लोकांचा आरोप.
हे बघा, खळ खट्याक हा विषय नाही, आमच्याकडे एक ब्रँड आहे आणि त्या ब्रँडचं नाव आहे राजसाहेब ठाकरे. त्यामुळे आम्हाला काय करायचंय, कसं करायचंय, वेळ वेळ आली की आम्ही प्रत्येकाचा कार्यक्रम परफेक्ट करणार.
त्यांचं असं म्हणणं आहे की वेळ आली तर कार्यक्रम परफेक्ट करणार. सध्या मराठी भाषेवरून एक वाद आपल्याला पाहायला मिळतो. मनसेने याच्यामध्ये एक प्रमुख भूमिका निभावलेली आपल्याला दिसते. असं असताना त्यांनी Gunratn sadavarte आणि Sunil Shukla यांच्यावरती टीका केलेली आहे. या सगळ्या विषयी आपलं काय मत आहे? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.